Hello everyone, welcome to Double O Academy. पहा, जे आदिवासी विकास आयुक्तालय आहे याच्यामध्ये ज्या ए एन एमच्या वॅकन्सी आलेल्या आहेत त्या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याआधी बघा, अकॅडमीमध्ये ए एन एम आणि जे एन एम याच्यासाठी बॅचेस सुरू झालेले आहे आणि बॅचचे फीचर्स सेम असणार आहेत. जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहे त्याचं डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे. तसेच जो तुमचा सिलेबस असणार आहे तो कम्प्लीट कव्हर केला जाणार आहे आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स या तुमच्या बॅचच्या अकॉर्डिंगली तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जाणार आहे. तसेच जे ऑनलाईन मेंटॉरशिप बॅच आहे त्यामध्ये हे सगळे फीचर्स अवेलेबल असणार आहेत, पण दर दहा स्टुडंटच्या पाठीमागे तुम्हाला एक मेंटॉर प्रोव्हाइड केले जाणार आहेत आणि ते मेंटॉर तुम्हाला गाईड करणार आहेत तुमचं डेली टाइम टेबल शेड्यूल करण्यासाठी आणि तुमच्या टेस्ट सिरीजच्या अकॉर्डिंगली जे पण सब्जेक्ट तुमचे वीक असणार आहेत ते इम्प्रूव्ह करण्यासाठी ते तुम्हाला हेल्प करणार आहे. सो या रिगार्डिंग जर तुम्हाला काही इन्फॉर्मेशन हवी असेल किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता eight three two nine five eight eight six two five या नंबरवरती. तसेच बघा, फार्मसी ऑफिसर या पोस्टसाठी देखील अकॅडमीमध्ये बॅच सुरू झालेली आहे. सो याचे फीचर्स पण सेम असणार आहेत. जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहे त्याचं डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे. तसेच जो तुमचा सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जाणार आहे आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स या तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट प्रोव्हाइड केल्या केल्या जाणार आहेत, जी पण बॅच तुम्ही परचेस कराल त्याच्या अकॉर्डिंगली. सो आता बघूयात आपण हे आदिवासी आदिवासी विकास आयुक्तालय आहे याच्यामध्ये ज्या ए एन एमच्या वॅकन्सीज आलेल्या आहेत त्या रिगार्डिंग जे डिटेल इन्फॉर्मेशन आहे ती आपण पाहणार आहोत. सो बघा, हा जी आर गव्हर्नमेंटचा जी आर आलेला आहे की ट्रायबल डेव्हलपमेंट कमिशन यामध्ये ज्या ए एन एमच्या वॅकन्सी आहेत त्या रिगार्डिंग. सो त्यामध्ये बघा, सो बघा आदिवासी आदिवासी विकास सो आदिवा आदिवासी विकास विभागांतर्गत शासकीय आश्रमशाळा ज्या आहेत त्याच्यामध्ये ज्या नर्स आहेत, स्टाफ नर्स आहेत, त्याच्या वॅकन्सीज आलेल्या आहेत आणि फोर नाईन्टी नाईन पोस्टसाठी या वॅकन्सीज असणार आहेत. त्याच्यामुळे जे एन एमचं ए एन एमचं प्रिपरेशन करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सुवर्णसंधी असणार आहे. त्याच्यामुळे चौ चारशे नव्याण्णव एवढी पदसंख्या असणार आहे आदिवासी विकास विभागातल्या ज्या आश्रमशाळा आहेत त्याच्यामध्ये. सो बघा, या अकॉर्डिंगली स्टाफ नर्सच्या चारशे नव्याण्णव पोस्ट ज्या आहेत त्या फिलअप होणार आहेत आणि त्यासाठी तुम्हाला जे एज्युकेशनल क्वालिफिकेशन काय लागणार आहे बघा, तर आदिवासी विकास विभागांतर्गत शासकीय आश्रमशाळा यामध्ये ज्या स्टाफ नर्स आहे ही पोस्ट आहे आणि याच्यासाठी ए एन एम डिप्लोमा उत्तीर्ण असणं गरजेचं असणार आहे. सो याच्यासाठी जे तुमचे मिनिमम एज्युकेशनल क्वालिफिकेशन जे असणार आहे ते ए एन एमचा डिप्लोमा तुम्हाला तुम्ही पास केलेला असला पाहिजे असं आहे. आणि जी पदसंख्या आहे ती फोर नाईन नाईन म्हणजे अप्रॉक्सिमेटली फाईव्ह हंड्रेड एवढा पोस्ट त्यासाठी अवेलेबल असणार आहे. तसेच आदिवासी विकास बघा, आणि बाकीचे जे बहुउद्देशीय कर्मचारी आहेत त्यांच्या ज्या पोस्ट आहेत त्या टोटल फोर्टी पोस्ट असणार आहेत आणि अशा टोटल ज्या आहेत फाईव्ह सेव्हन्टी वन या पोस्टसाठी या वॅकन्सीज आलेल्या आहेत आदिवासी विभागांतर्गत. ठीक आहे. So A N M J N एमचा preparation करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हे एक चांगली अपॉर्च्युनिटी आहे. तुम्ही जर प्रिपरेशन करत असाल तर तुम्ही याच्यासाठी फॉर्म जो आहे तो फिलअप करू शकता. ठीक आहे. सो बघा, सो चारशे नव्याण्णव वॅकन्सीज या आदिवासी विभागांतर्गत आलेल्या आदिवासी आश्रमशाळांमध्ये ए एन एम साठी आलेल्या आहेत आणि त्या रिगार्डिंग जे काही तुमचं एज्युकेशनल क्वालिफिकेशन आहे आणि डिटेल इन्फॉर्मेशन आपण पाहिलेली आहे. जे पण तुमचे त्या रिगार्डिंग टेक्निकल सब्जेक्ट असणार आहेत किंवा प्रिपरेशन कसं करायचं आहे या रिगार्डिंग जे इन्फॉर्मेशन आहे ती आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहूयात. आणि त्याआधी बघा, अकॅडमीमध्ये A N M J N M Navi Mumbai महानगरपालिकेअंतर्गत ज्या पण वॅकन्सी आलेल्या आहेत, जसं की जे एन एम असेल, ए एन एम असेल, पशुधन पर्यवेक्षक असेल किंवा औषध निर्माण अधिकारी, या पोस्टच्या अकॉर्डिंगली बॅचेस सुरू झालेले आहेत आणि बॅचचे फीचर्स सेम असणार आहेत. जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचं डिटेल अनालिसिस प्रोव्हाइड केलं जाणार आहे आणि बॅचच्या अकॉर्डिंगली तुम्हाला ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स या प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. त्यामुळे जर तुम्ही आतापर्यंत प्रिपरेशन करत असाल आणि बॅच जॉईन केली नसेल तर लवकरात लवकर बॅच जॉईन करून घ्या. आणि त्यासाठी तुम्हाला जर कॉन्टॅक्ट करायचं असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता eight three two nine five eight eight six two five या नंबरवर. Thank you.